युवा उद्योजक आणि माजी नगरसेवक सनी निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त क्रीडा क्षेत्राला व उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध खेळांच्या स्पर्धांचं सुपर सनी विक सतरा ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान सोमेश्वर फौंडेशनच्यावतीने आयोजित करण्यात आलं आहे. Taekwondo, skating, boxing, Pune twin city marathon, run for Amritkal आणि भव्य डे नाईट टेनिस क्रिकेट जिल्हास्तर अजिंक्यपद स्पर्धांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सोमेश्वर फाउंडेशनचे उमेश वाघ आणि प्रताप जाधव यांनी दिली. यावेळी एव्हरेस्टवीर किशोर धनकडे, किशोर बांदल आणि सोमेश्वर फाउंडेशनचे उमेश वाघ, बॉक्सिंग असोसिएशनचे मदन वाणी, तायक्वांदोचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक प्रवीण बोरसे आदी उपस्थित होते. बॉक्सिंगच्या स्पर्धा सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान होणार असून या स्पर्धांमध्ये आजपर्यंत दोनशे सत्तावीस स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. त्यापैकी शहाण्णव मुलींनी सहभाग नोंदवला असून जिल्हा पातळीवर हा एक विक्रम आहे. या स्पर्धा मुले आणि मुलींसाठी सब ज्युनियर, ज्युनियर, यूथ आणि सिनियर या वयोगटात वजन गटात घेतल्या जाणार असल्याची माहिती जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनचे सचिव मदन वाणी यांनी दिली. जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धा शनिवार चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी हॉटेल सेंट्रल पार्क येथे भव्य हॉलमध्ये होणार असल्याची माहिती पुणे तायक्वांदो ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष मिलिंद पाठारे यांनी दिली. स्केटिंग स्पर्धा पंचवीस फेब्रुवारी रोजी रोड रेस प्रकारात होणार असल्याची माहिती स्केटिंग असोसिएशन ऑफ पुणेचे सचिव अशोक गुंजाळ यांनी दिली. या स्पर्धा कॅडेट, सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर या वयोगटात मुले आणि मुलींसाठी होतील. या स्पर्धेत आजपर्यंत तीनशेहून अधिक खेळाडूंनी आपला प्रवेश निश्चित केला असून स्पर्धेमध्ये आतापर्यंत प्रचिती लगड, श्रेया महाजन, संचित गावडे, रिहान बाफना, शर्व वाळके, शिवाय महाजन व श्लोक भेलके या राष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंनी आपला प्रवेश निश्चित केला आहे. तर भव्य डे नाईट क्रिकेट स्पर्धा औंध येथील इंदिरा गांधी प्रशिक्षक शाळा मैदानावर वीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आल्या आहेत. पहिल्या चार विजेत्या संघांना एकूण रुपये पंच्याऐंशी हजार पाचशे पंचावन्नची रोख पारितोषिके आणि चषक देण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या प्रवेशिका अठरा फेब्रुवारीपर्यंत स्वीकारण्यात येणार आहेत.
वाढदिवसाच्या निमित्तानं सोमेश्वर फौंडेशनच्या वतीने आपण या ठिकाणी बॉक्सिंगची जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करतोय. सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला ही बॉक्सिंगची स्पर्धा गोखलेनगरच्या तुकाराम ओंबाळे मैदानावरती स्पर्धा होईल. रोजच्या स्पर्धा या दुपारी दोनपासून पुढे संध्याकाळी उशिरापर्यंत चालू राहतील. नऊ साडेनऊ वाजेपर्यंत चालू होतील. दोन ते साडेनऊ या टायमिंगमध्ये होतील. स्पर्धेचं वजन आणि मेडिकल वैद्यकीय तपासणी ही सतरा तारखेला सकाळी आठ ते दहा या कालावधीमध्ये होईल. दो साधारणपणे आत्ता माझ्याकडे जो काउंट आहे त्या काउंटप्रमाणे दोनशे सदोतीस खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या दोनशे सदोतीसपैकी एकशे तीन मुलींचा सहभाग हा निश्चित झालेला आहे आणि उरलेली मुलं आहेत यामध्ये पिंपरी चिंचवड, पुणे शहर आणि पुणे ग्रामीण या तिन्ही भागातील मुलं त्या वेगवेगळ्या क्लब्सच्या माध्यमातून त्यामध्ये सहभागी होतात आहेत. आणि या सहभागामध्ये हा मा- मुलींचा जो सहभाग आहे, मुलांचा सहभाग आम्हाला दरवर्षी मिळत होता. आ- आ- आमच्या क्लब इंटर क्लब स्पर्धांमध्ये सुद्धा मुलांचा सहभाग आम्हाला खूप यायचा, पण मुलींचा स- या स्पर्धेकरता आलेला मुलींचा सहभाग हा खूप मोठ्या प्रमाणाने एक मुलींच्या बॉक्सिंगच्या दृष्टीने एक अ- अत्यंत आनंददायी चित्र, आशादायी चित्र या निमित्ताने उभं राहील. आणि
सुपर सनी वीक जो आयोजित केला आहे, त्यात पहिल्यांदाच आम्हाला तायक्वांदो या खेळाचं अ, म्हणजे जिल्हास्तरीय स्पर्धा आणि ते पण अत्याधुनिक स्तरावर खेळल्या जाणार आहे. जसं इंटरनॅशनल लेवलला ऑक्टोगॉन मॅट आणि ई एस एस सिस्टम वापरतात, ती सिस्टम प्रोव्हाइड करून देणार असं अ, जे सनी निम्हण आहेत ते सोमेश्वर फाउंडेशनचे, त्यांनी सांगितलं. त्यानंतर मग पुणे तायक्वांदो ऑर्गनायझेशननी ही अ, जबाबदारी घेतली की आम्ही इथे जास्तीत जास्त सहभाग त्या खेळाडूंचा करून घेऊ म्हणून. तर म्हणजे अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म मिळणं खूपच आवश्यक आहे. आतापर्यंत पुणे नेहमीच तायक्वांदोमध्ये टॉपला आहे. बरेच अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सगळे पुण्यातच आहेत. तर असा प्लॅटफॉर्म मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि अशा आश्रयदाता कोणी जर असेल तर त्यामुळं खेळाचा खरंच प्रगती होती. आणि आज अ, पुण्यात अ, डेक्कन अ, जिमखाना येथे जो आपला अ, हम्म, सेंट्रल हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये ही स्पर्धा होती. एक खूप प्रचंड मोठा अ, तो हॉल आहे आणि तिथे जवळजवळ चार रिंगमध्ये आम्ही ह्या स्पर्धा पार पाडणार आहेत. पुणे ज- शहर, अ, पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड इथून जवळजवळ हजार एक खेळाडू सहभाग होतील अशी आम्हाला अपेक्षित आहे. कालच आम्ही एंट्रीज सुरू केलेल्या आहेत, तर चांगला रिस्पॉन्स आहे आणि अ, बऱ्याच अ, होतकरू खेळाडूंना इथून चान्स, अ, चांगली संधी मिळेल. आणि ह्या स्पर्धा ज्या होणार आहेत त्या अडतीस वजन गटात होतील. याच्यात अंडर ट्वेल्व म्हणजे सब ज्युनियर गट, अंडर ट्वेल्व टू फोर्टीन म्हणजे कॅडेट गट आणि अंडर सेवन्टीन असा ज्युनियर गट. तर अशा तिन्ही गटांमध्ये मिळून एकूण अडतीस गोल्ड, अडतीस सिल्वर आणि अ, जवळजवळ अ, अठ्ठ्या शहात्तर शहात्तर ब्रॉन्झ मेडल आम्ही त्यांना म्हणजे देण्यात येतील.